नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन vlogमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या vlogला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे गुरुवार आणि आत्ता माझं सगळं काम झालेलं आहे. तर आज की नाही उपवासाची चकली करायचं ठरवलेलं आहे, म्हणजे वाळवणातला पदार्थ उपवासाची चकली. तर खूप दिवस झाले वेफर्स करून खूप दिवस झालं, खरं तर मला लगेचच करायचं होतं, पण मध्येच ते गव्हाचं काम आलं. तर गहू जरी मशीननं काढला असला तरी नंतर त्याला उपणायचं, पाकडायचं सगळं बाकी होतं. तर ते सगळं करायला मला एक आठवडा गेला. तर ते काम होतं म्हणून मग मी ते काम खूप महत्त्वाचं होतं. आणि आता म्हणजे आमच्या इकडं कालच्यापासून तर पावसाचं वातावरण झालेलं आहे, मग रानातली कामं उरकून घ्यावी लागतात. तर तीच त्याच्यासाठी मग मी ते बाकीचं म्हणजे आपलं घरातलं म्हणलं हेच जरा मागं ठेवावं उन्हाळ्यात सामान. आणि आज शेवाळ्या बनवून आणायला सुद्धा मी दिलेल्या आहे, 5 किलो रव्याच्या शेवाळ्या मशीनवरतीच बनवून आणणार आहे. तर 5 किलो रवा असला की 1 किलो गव्हाचं पीठ मिसळून त्या बायका करून देतात. तर किलोवरती आपण करून आणायचं आणि रेट वेगवेगळे असतात. आपलं सगळं देऊन 20 रुपये, किलोला 20 रुपये, आणि त्यांचं असले तर रव्याचं पैसे ते घेतात आणि करायचं वेगळं, तर असं असतं. तर आमच्या इथं तर 20 रुपये किलोनं रेट चालू आहे शेवाळ्या करायचा. तर बरं पडतं आपलं, म्हणजे उपमा करायला किंवा शेवाळ्याची खीर खायलासुद्धा छान वाटतं, मुलं डब्यालासुद्धा नेतात. म्हणून ते आपलं दरवर्षी थोडं का होईना करायचं. गेल्या वर्षीच्या माझ्या थोड्याशा शिल्लक आहेत, पण तरी पण आता त्या काय वर्षभर पुरणार नाहीत, म्हणून ह्या वर्षीसुद्धा 5 किलोच्या करायचं ठरवलेलं आहे. तर ते दिलेलं आहे मी आज. आणि आज मी म्हणजे आपले उपवासाचे बटाटा साबुदाणा मिक्सअप करून उपवासाची चकली करणार आहे. तर इथं माझं सगळं कामसुद्धा झालेलं आहे. आता लवकरच मी काम आवरलेलं आहे, 9:30 फक्त वाजलेले आहेत. सगळं माझं धुणं, भांडी, स्वयंपाक, झाडलोट, नंतर देवपूजा सगळं झालेलं आहे. तर आपण आता सुरू करूया. तर इथं बघा, देवपूजा केली की घरात किती प्रसन्न वाटतं. तर मला सुद्धा खूप छान वाटतं. देवपूजा केल्याशिवाय दुसरं काही काम सुचत नाही मला. तर इथं भांडेसुद्धा मी घासून ठेवलेले आहेत, भरपूर भांडे होते, एक जाळं गच्च भरलेलं होतं. तर ते भांडे पण घासून ठेवले, कपडेसुद्धा धुवून टाकलेले आहेत, वाळत घातलेले आहेत. अगदी एका तासात कपडे सुकतात, पण ते सुद्धा मी इथं धुवून स्वच्छ वाळत घातलेले आहेत. तर इथं बटाटे उकडून ठेवलेले होते चुलीवरतीच, सकाळीच मी स्वयंपाक झाला की लगेच तिथंच. तर थंड पाण्यात असे मी ठेवलेले आहेत, तर ते आता सोलायचे आहेत, चालू करायचं आता. तर इथं आता माझा मग बटाटे सोलून घ्यायचं पहिल्यांदा आणि नंतर खिसून घेणार आहे.
तर ही चकली करायचं तुम्हाला योग्य प्रमाण सांगते. तर ते बघा, 1 किलो तुम्ही साबुदाणा घेतला की त्याला 2 किलो बटाटे घ्यायचे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. म्हणजे 1 किलो साबुदाणा घेतला की 2 किलो बटाटे, हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही म्हणजे 2 किलो साबुदाणा घेतला तर 4 किलो बटाटे असं प्रमाण आहे. अर्धा किलो साबुदाणा घेतला तर 1 किलो बटाटे घ्यायचं. तर हे परफेक्ट, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर रात्रीच मी साबुदाणा भिजत घातलेला होता आणि सकाळी तो मिक्सरवरून थोडा थोडा असा फिरवून घेतलेला आहे. म्हणजे शेवग्यामध्ये जर त्याचा मोठा साबुदाणा जर अडकला तर चकली तुटू शकते, याच्यासाठी म्हणून चकली तुटू नये आपली, आणि म्हणून थोडं थोडं मिक्सरवरती हलवून घ्यायचं, साबुदाणा फिरवून घ्यायचं थोडं थोडं भांड्यामध्ये, जास्त नाही पण थोडं थोडं घ्यायचं. तर इथं असं बटाटे साली आता मी काढून घेते. छान बटाटे शिजले होते, चुलीवरती शिजलेली, त्याच्यामुळं खूप मऊ शिजलेली आणि अशीच बटाटे शिजलेली लागतात. तर आमच्या इकडे याला खारवडेसुद्धा म्हणतात. उपवासाची चकली, साबुदाणा चकली किंवा खारवडे, जास्त करून खारवडे हा शब्द इकडं आमच्या इकडं भरपूर प्रमाणात घेतला जातो. तर इथं मग ही खारवडीच करायचा चालू होतं. तर सगळे बटाटे मी इथं सोलून घेतलेले, 2 किलो बटाटे आहेत हे. आणि आता खिसून घेते. खिसून का घ्यायचं तर खिसल्यामुळं ना बटाटा अगदी पूर्ण मॅश होतो, बारीक होतो एकदम, आणि म्हणजे शेवग्यामध्ये अडकायची वगैरे अडचणच येत नाही. शेवग्यामध्ये अडकेल बटाटा, थोडंसं जरी मोठा राहिला तरी अडकतो. आणि आपल्याला जर दाबायचा जर शेवगा असेल तर दाबायला खूप कठीण जातं. माझ्याकडे फिरवायचा आहे पण दाबायचा असला की दाबायला खूप कठीण जातं, एखादा बटाटा जरी अडकला शेवग्यात खाली पाती म्हणजे त्या चकलीमध्ये. म्हणून इथं मी खिसूनच घेते. असं याच्यामध्ये अजिबात कंटाळा करत नाही. अशा पद्धतीने काही काही टिप्स म्हणजे तुम्हाला काय सांगितलं, साबुदाणा थोडासा मिक्सरमधून हलवून घेतला, त्याच्यानंतर बटाटा जो आहे तो खिसूनच घ्यायचा. तर याच्यामुळं काय होतं म्हणजे चकली तुटत नाही. तर इथं याच्यामध्ये मी तांबडं तिखट आणि मीठसुद्धा घालणार आहे. कोण कोण याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा कुटून घालतं, पण मी इथं तांबडं तिखट घालणार आहे. तर इथं मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यावरती हे बटाटा आणि साबुदाणा मी घेतलेला आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकते आणि चवीनुसार तांबडं तिखट टाकणार आहे. तर तिखट जे आहे ते थोडंसंच टाकणार आहे, कारण मुलंसुद्धा आपण केलं म्हणून काय, उपवासला आपण तळलं म्हणून काय आपण एकटंच खात नाही, तर मुलं आपल्याबरोबर खायला बसलेली असतात, तर त्यांना तिखट मग चालत नाही जास्त, म्हणून त्यांच्या हिशोबानेच मी इथं तिखट टाकलेलं आहे. 1-2 चमचे मी तिखट टाकलेलं आहे, म्हणजे आपले जे नाश्त्याचे जे चमचे असतात ते 2 चमचे इथं मी तिखट वापरलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे छान असं याचा घट्ट गोळा मळून घेते, म्हणजे आपण कणिक कशी मळतो सेम त्याच पद्धतीने इथं मी मळून घेते. आणि ही जी चकली आहे ना ती तर उपवासाच्या वेळी खायला खूप छान लागते. अगदी ते खिचडी खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो, तर हे वेगळं काहीतरी म्हणून हे नक्की ट्राय करा, खूप छान लागते.
तर आजच्या म्हटलं चला तुमच्याशी हा व्हिडिओ मी शेअर करावा असं मला वाटलं, म्हणून आज तुमच्याशी हा व्हिडिओ मी शेअर करत आहे. तर गेल्या वर्षीसुद्धा मी खारवडे केलेले होते, तर ते मागल्या महिन्यातच ते सगळं माझं वेपर्स खारवडे सगळं संपलेलं होतं. तर या महिन्यात लगेच मी वेपर्स केली. आता हे खारवडे करायला घातलेले आहेत. उद्याच्या vlogमध्ये तुम्हाला साबुदाण्याची पापड्या करायला म्हणजे बघायला मिळतील. तर साबुदाण्याच्या पापड्या मी उद्या करणार आहे. तर मला आणखी गव्हाची कुरडई आणि तांदळाच्या पापड्यासुद्धा करायच्या आहेत. तर बघू आता कसं काय होतंय ते. छान असा इथं मी गोळा मळत आणलेला आहे बघा. तर हाताला खूप चिकटतं बघा. तर जर समजा तुम्हाला हा गोळा करताना हाताला खूपच चिकटत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावला तरी चालतो. तर मी काही इथं लावलेला नाही, पण तुम्हाला जर जास्त चिकटत असेल, मळताच येत नसेल तर थोडासा पाण्याचा हात लावला तरी चालतो. तर इथं आता अगोदर मी घरातच इथं चकल्या करून घेणार आहे. अगोदर शेवग्यामध्ये पीठ पाण्याचा हात घेऊनच असं लावायचं, म्हणजे हाताला जास्त चिटकत नाही. शेवग्यामध्ये भरून घेते आणि चकली पाडून घेते. तर बघा इतकी छान चकली झालेली होती माझी की एकही चकली तुटलेली नाही. इतकी छान आपण जशी दुसऱ्या म्हणजे खायला जशी चकली करतो ना सेम तशीच अजिबात तुटलेली नाही बघा. खायला म्हणजे आपण असं तळणीच्या पदार्थातली चकली करतो ना ती. तर काय होतं बऱ्याच महिलांना साबुदाणा चकली करताना ती तुटते याची खूप भीती वाटते आणि त्यामुळे त्या करायचं टाळतात. तर काही नाही, ह्या 2-3 टिप्स मी सांगितल्या त्या फॉलो करा. म्हणजे साबुदाणा रात्रभर छान असा भिजत घातलेला सकाळी मिक्सरमधून थोडासा हलवून घ्या. बटाटा जो आहे तो असाच मॅश न करता खिसून घ्या, म्हणजे छान बटाटा मिक्स होईल. आणि साबुदाणा पण थोडा थोडा बारीक केल्यामुळं मग चकली अजिबात तुटणार नाही. आणि प्रमाण महत्त्वाचं आहे. तर 1 किलो साबुदाणा असेल तर 2 किलो बटाटे घ्यायचे. तर हे प्रमाणसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, तर ते तुम्ही पाळा, खूप छान चकली तयार होते. तर मैत्रिणी तुम्हाला माझे vlog आवडतात का? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघा चकली तुम्हाला दिसत असेल अजिबात तुटत नाही बघा, किती छान चकली आपली पडते मस्त. आणि मला पण खूप ही चकली आवडते खायलासुद्धा, मुलांना पण आवडते, यांनासुद्धा आवडते. म्हणून ही चकली दरवर्षी करते, थोडी का होईना पण करतेच करते, वेळात वेळ काढून हे काम करून घेते. आणि उद्या मग साबुदाण्याच्या पापड्या म्हणजे उपवासाचं एवढं 2-3 पदार्थच करणार आहे, जादा काही नाही, कारण तेवढा वेळ पण नसतो. हेच एवढं आपलं करून घ्यायचं काहीच नसण्यापेक्षा. तर उडीद पापड पण करायचे आहेत, पण ते आता आम्ही आयतं पीठ आणत नाही, उडीद डाळ दळून आणणार आहे मग. आणि इथं मग माझं हे आता साधारणतः मला हे सगळं व्हायला की नाही 12:30 वाजल्या, म्हणजे 9:30 ते 12:30.
3 तास माझं कंप्लीट याच्यामध्ये गेलं. पण आपण वेळ कितीही जाऊ दे, आपण पदार्थ छान झाला की आपल्या मनाला पण समाधान वाटतं. तर तसंच काहीच आज माझ्या बाबतीत झालं. तर मलासुद्धा खूप छान वाटलं, पदार्थ छान आला की बरंच वाटतं. तर दरवर्षी मी हेच प्रमाण करून चकली करते, पण ह्या वर्षी फक्त एक टीप मी सुद्धा वापरली, ती म्हणजे मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेतलेलं. तर बघा एवढ्या चकल्या झालेल्या आहेत, छान अशा मी उन्हामध्ये सुकायला घातलेल्या आहेत. बघा इथं तुमच्याकडे सुती कापड असेल तर त्याच्यावरती सुद्धा घातल्या तरी चालतात. आणि आता मोठं काम म्हणजे एवढं सगळं आपण करतो हौसेने, पण परत जी भांडी पडतात ती काय घासायचा कंटाळा येतो, कारण तोपर्यंत ऊन पण खूप झालेलं असतं. तर आता 12:30 वाजलेले आहेत, पण मी भांडी घासायलाच इथं घेतलेली आहेत, कारण उशीर झाला की भांडी वाळतात आणि नंतर मग लवकर निघत नाहीत, म्हणून मी लगेच घासून घेते. थोडासा उशीर का होईना आणि ऊन पण लागेल, पण परतचं काम आपलं कमी होऊन जातं. आणि परत वाळले का भांडी घासायला पण खूप वेळ लागतो, परत आपल्याला भिजत घालावीच लागतात आणि भिजत घालून मग घासावी लागतात, त्यापेक्षा आपलं थोडंसं लेट झालं तरी चालेल. तर मला आणखी जेवण करायचं होतं, तर खूपच वेळ होत चाललेला होता, 1 वाजून गेलेल्या होत्या. पण आता झालेलंच होतं, आता झालं की जेवण करायचं आणि आपलं दुसरं काही काम असेल तर ते करून घ्यायचं. तर आजच्या व्लॉगमध्ये इतकंच. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये मला सांगत चला की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.